नमस्ते मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यातील सर्व जिल्हा परिषद, अनुदानित, विनाअनुदानित आणि खाजगी शाळांसाठी अखेर राज्य शासनाने आज कडक सूचना जारी केलेल्या आहेत आणि या सूचनांमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी माहिती देण्यात आली आहे. या सूचनांचा जर अवलंब केला नाही तर कारणे दाखवा नोटीस शाळा आणि शिक्षकांना बजावली जाणार आहे. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. सकाळी नऊ पूर्वी भरणाऱ्या शाळांना छडी, शिक्षण विभागाची करडी नजर, परवानगी न घेतल्यास कारणे दाखवा. बदलत्या जीवनशैलीनुसार पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या शाळेची वेळ सकाळी सात ऐवजी नऊ किंवा त्यानंतर करावी असे परिपत्रक सरकारने काढूनही प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झालेली नाही. राज्यातील बहुतेक शाळा अजूनही सकाळी सात वाजताच भरत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर शिक्षण विभागाने कठोर पावले उचलली आहे. शिक्षणाधिकाऱ्यांच्या परवानगीविना सकाळी नऊ वाजण्याआधी शाळा भरत असतील तर अशा शाळांना आता कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येणार आहे. राज्यपाल रमेश बैस यांनी एका जाहीर कार्यक्रमात शाळांच्या वेळा बदलण्याबाबत वक्तव्य केले होते. याची दखल घेत राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने आठ फेब्रुवारी रोजी परिपत्रक काढत दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून आपल्या वेळेत बदल करण्याची सूचना शाळांना केली होती. या सूचनेचे पालन होते आहे का हे पाहण्याची जबाबदारी शिक्षण संचालकांवर सोपवली होती. या निर्णयाबाबत काही हरकती किंवा अडचणी असतील तर शाळांनी शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र लिहून परवानगी घेणे अपेक्षित होते. अनेक शाळांमध्ये बदल. शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतरही काही शाळांनी पालकांशी चर्चा करून आपल्या वेळेत बदल केला आहे. मात्र अजूनही बऱ्याच शाळांनी या परिपत्रकाची अंमलबजावणी केली नसल्याचे स्पष्ट होत आहे. त्यामुळे नुकत्याच झालेल्या शिक्षण विभागाच्या बैठकीत यावर चर्चा झाली. ज्या शाळांनी शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र लिहून सबळ कारण न देता सकाळी नऊच्या आधी शाळा भरवल्या असतील त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याबाबतचे निर्देश या बैठकीत देण्यात आले आहेत. तर सर्व शाळांना वेळ बदल अशक्य याबाबत शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांच्याशी संपर्क साधला असता सरसकट सगळ्याच शाळा सकाळी नऊ नंतर भरवणे शक्य नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अनेक शाळांच्या वेळा बदलणे शक्य नाही. लहान मुलांचे वर्ग तळमजला किंवा पहिल्या मजल्यावर भरतात. बहुतांश सर्व शाळा सकाळी आणि दुपारी अशा दोन पाळ्यांमध्ये भरत असल्याने खास पूर्व प्राथमिक व प्राथमिक शाळांच्या वेळेत बदल करणे ही अनेक शाळांना शक्य नाही. तरी ज्या शाळांना हे बदल करणे शक्य आहे त्यांनी ते केले आहेत असे मांढरे यांनी सांगितले आहे.